भारतामधील महाराष्ट्र हे राज्य दगडांचं राज्य मानलं जातं. महाराष्ट्र हे राज्य डोंगर दऱ्यांचं राज्य मानलं जातं. महाराष्ट्र हे राज्याचा पश्चिम घाट हा युनेस्कोच्या जागतिक लिस्टमध्ये आहे. महाराष्ट्राला विविध प्रकारचा सागरी किनारा लाभलेला आहे. म्हणजे एक महाराष्ट्राचं भौगोलिकदृष्ट्या जे वैशिष्ट्य आहे ते एक वेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य आहे. मी हे जे दृश्य तुम्हाला दाखवतोय हा आहे मोगराळे घाट. हा जो मोगराळे घाट आहे हा मोगराळे घाट दहिवडी आणि फलटण या शहरांना जोडला जातो. आणि दहिवडी तुम्हाला माहीत असेल, हा माण तालुका जो आहे तो दुष्काळी भाग गणला जातो, कारण 14च दिवस इथे सगळ्यात कमी पाऊस हा दहिवडी या तालुक्यामध्ये पडतो. तर हे दहिवडी आणि फलटण शहर यांना जोडण्याचं काम हा मोगराळे घाट करत असतो. ह्या मोगराळे जो घाट आहे, ह्या घाटाच्या ज्या रांगा आहेत ह्या रांगा सरळ खाली जातात आणि त्या शंभू महादेवच्या डोंगर रांगांना मिळतात. शेवटी महाराष्ट्राला भौगोलिकदृष्ट्या एक वेगळं असं वैशिष्ट्य लाभलेलं आहे, हे कुणालाही मान्य करावं लागेल. मात्र विकासाच्या नावाखाली आम्ही डोंगर, दर्या, खोरी ह्यांना कुठंतरी नष्ट करतोय का, हा विचार देखील आपण कधी ना कधी केला पाहिजे. हे नयनरम्य असं दृश्य आहे बघा, की ज्या ठिकाणी वृक्षांची स्वतःची एक प्रणाली असते, ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकताल हे छोटे छोटे गवत असतील, छोटे छोटे बारके फ्लावर्स असतील, हे एक त्यांची एक स्वतःची इकोसिस्टीम तयार करतात आणि त्या इकोसिस्टीममध्ये ते जगायला शिकतात. आता सध्या पावसाळ्याचा सीजन असल्यामुळं ही इकोसिस्टीम तुम्हाला दिसू शकते. काही ठिकाणी हिरवे आहे, काही ठिकाणी अशा लाल प्रकारची छोटी छोटी फुलं आहेत. अगदी तुम्ही सातारा जर म्हटलं तर साताराला एक वेगळं वैशिष्ट्य लाभलेलं आहे. कासपठार असो, पाचगणी असो, महाबळेश्वरचं एक एक सातारा जिल्ह्यातच एकदम थंड असं ठिकाण असो आणि जास्त पाऊस पडणारा भाग असो, तर त्याच्या विपरीत दहिवडी हा कमी पाऊस पडणारा रिजन. म्हणजे साताऱ्यात एक वेगवेगळ्या प्रकार आहेत. आणि शंभू महादेवच्या डोंगर रांगा असो, त्यानंतर पाचगणीचे पठार असो, साताऱ्यामध्ये झालेला पाच नद्यांचा संगम असो, कोयना धरण असो, साताऱ्याला एक वेगळं वैशिष्ट्य असं लाभलेलं आहे. शूरवीरांची भूमी साताऱ्याची भूमी असं म्हटलं जातं. मागच्या महिन्यामध्ये म्हणजे ह्या चालू महिन्यामध्ये जवळजवळ एका महिन्याच्या आत 3 जवान सातारा जिल्ह्यातले शहीद झाले. म्हणजे साताऱ्याचं वैशिष्ट्य हे केवळ दरी, डोंगर, खनिज संपत्ती, भौगोलिक दृष्ट्या वैशिष्ट्य ह्याच्यापुरतं नसून भारतीय स्वातंत्र्याच्या रणसंग्रामात क्रांतिसिंह नाना पाटील असो किंवा आता देशसेवेसाठी शहीद.